इकडे या.
आलो आलो. काय म्हणते?
तेवढी गव्हाची टारली भरून ठेवली, तेवढी घेऊन जा ना.
कुठं?
ते सर का त्याचा फोन आला होता, त्यांनी त्याच्या वाटेचे गहू नेले, आपलेच राहिले.
हां, टारली भरून ठेवली का?
हा.
बर बर चल. मी ते खाली गेलो होतो तिकडं, ते तिकडं बोर घ्यायचं काम चालू आहे ना एकनाथ भाऊचं.
कशाला? हम्म हम्म हम्म. तिकडे गेली होती का?
हा, मी म्हटलं पाणी कसं लागत आहे पाहू आपल्याला बोर घ्यायला नाही का, आपल्या एरीचं पाणी कमी पडलंय, पाहू म्हटलं इथं घराजवळ एखादं बोर घेऊन नाही का.
हम्म. हा चला. हा मग काय
पण अजून ते बोर मारायचंच काम चालू आहे त्यायचं.
झालं नाही का?
नाही ना, एक दीड तास लागेल म्हणे अजून.
हा का?
हा, तीनशे फूट घेऊन राहिले ते. अय ऐक ना माऊली भाऊ, तुम्ही काय करू राहिले इथं?
खेळते.
आ, माऊली भाऊ एक काम कर ना, खालच्या वावरात आपले ना गहू काढले ना, तर तिथं आता टारली भरून ठेवली सारखं त्यांनी. तू फक्त आपलं ट्रॅक्टरचं मुंडकं घेऊन जाय तिथं आणि तेवढे गहू घेऊन यायचे.
हा चल.
चल
चला.
चला पटकन तनू चल.
पप्पा, हे कोणाचं रडायचा आवाज येतोय?
हा
ऐका रे बघा.
हा हा, कानाला हात लाव गं,
आता
हो कसं रडतोय?
रडायचा आवाज येऊ राहिलाय. हा ना, हा
मला बी येतोय.
कोणी बाहेर रडती काय?
हा थांब, मला पाहू दे कोण आहे आपल्या इकडं.
ए, थांबा रे, कोण रडत आहे पाहू द्या तरी.
इथं तर आपलं दार लावेल, इथं कोण दिसेना बी. कोण आहे बघ.
कोण रडत आहे बाई?
हा ना, पाय बरं पटक्यान.
कोणी आहे का तिकडे पाहा बरं. थांबा रे, इकडं पाहते.
नाही पाय बरं तिकडं शीतल, तू तिकडं पाय ग तनू, कोणी आहे का? आ काय भूत? अरे खरंच भूत आहे. इकडं कस काय आलं?
बाबा.
ए बाबू इकडं वय, इकडं वय. ए सावड्या भूत येते वय ना इकडं. तू कसं रे वाकू वाकू पाय राहिलं ते. उठलं उठलं, ए ते उठलं, ए ते उठलं. बाबू मला घरात येऊ दे, ए बाबू मला घरात येऊ दे.
इकडे चोर राहिली ती.
ते रडते पाहिलं कसं, त्या त्याला कोणी मारलंय जसं.
अरे बाई, लोक रडत बाई. खतरनाक आहे.
हा ना, ही पोर घाबरली पाय कशी. हा ना, हा ना, हे ते गाड्या काय पाव राहिलं का नो बाबू?
दिवसा डावळ्या उठली बाई.
ते थारक चाललंय.
मला बट्टे मारू राहिली ते.
नाही नाही थारक चाललंय त्या बाय, थारला थारला चिटाकलं.
अरे
ए घाबरू नका ना तुम्ही. घाबरला ए सावड्या घाबरला, याला धर ग, याला धर, तो घाबरला. हा पाहू राहिलं. अरे बाबू ती काय गाडीला काय निसतं टाकलं काय कळा ना.
काय माहिती बाई. अरे बाई गं.
इकडे बांध तुम्ही या पोरायला नुसतं गागाट करते तुम्ही.
अरे का घाबरू नका, घाबरू.
अरे शांत बसा ना, ते भूत आहे, नेल तुम्हाला धरून तर मग.
तोंड खाली घ्या. मावली खाली.
ए तो थारला टायराला लाता मारून राहिले त्या बाय, त्या बाय.
बाई गं. ए बाई, आताच घेतली थार आम्ही.
हा ना त्या बाय.
नवी गाडी ती बाई कशी करून राहिली.
ए अय हात नको लावू, ओय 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 ती चिरकाड्या मारतोय त्या बोनेटवर त्या बाय.
आमच्या गाडीला हात नको लावू. ही बाई आता काय करायला?
हर माऊली तू तुझ्या थारवर
हाय.
पप्पा, ऐका ना, मला आहे ना त्या भूतान गडबड आलोय.
काय? गरमाट झालं.
हा तर मला लय.
हा गरमाट म्हणजे अरे तुम्हाला काय, मला गरमाट झालं, अंगातून घाम फुटलाय सारा, अंग भिजलंय मा. ए, वय इकडं वय, हाड हाड नको करते का, कुत्रा आहे का? वय इकडं.
बाई.
ए, ते परत ते वॅगनरला, ए, ते डिक्की खोलायचा प्रयत्न करू राहिले. ए, त्या बाय, ए, त्या बाय बाबू, ए, काच फुटतो का ते वॅगनरची आता.
ए बाई, आता काय करा? आज होत्या करू राहिली बाई.
ए होय, काय आता काय करता का नो? काय तिकडच पाहतो, काय डेंजर आहे बाबू.
बाई, आता काय करते काय माहिती बाई.
हा ना, त्या बाय बाबू बाबू हायला काय करावा?
tractor जवळ थांबली. ट्रॅक्टर नको नेऊ बाई.
हा ना, tractor जर नेला तर लई गडबड होईल आपली.
एक लाखाचा tractor बनवून घे रे.
हा ना, हे माऊली tractor चालू करून राहिले ते.
ए, बाई ना माऊलीचा tractor माऊली.
हे बाबू आता काय खरं नाही. माऊली तुझं tractor चालू करून राहिले ते भूत. बाबू ए, त्या भूताने tractor चालू केला. ए, ते हसत येतं रे बाय. ओ बाबू, ए, ते भूत कसं करून राहिले? ए, ए, ते चा- चालू केलं आणि ते घेऊन चाललं. ए, ते घेऊन चाललं. ए, ए, ते घेऊन चाललं बाबू, बाबू. ए, चाल तुम्ही इथं थांबा, इथं थांबा. ए, tractor गेला माऊलीचा. अरे ते गहू कसे काय आणायचे? ए माग वय, ए माग वय तू, ए तू नको जाऊ ए.